हाय, नमस्कार. मी सुनीता, तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज ना मस्त छान छान अशी दोन फुलं जी आहेत ना, ती गुलाबाची दोन दोन फुलं झाडांना उमललेली होती. बाकीच्या कळ्या होत्या एक एक, त्याही मस्त छान अशा उमललेल्या होत्या. आणि जास्वंदाच्या झाडालाही मस्त छान असं फूल जे आहे ते आलेलं होतं. तर वातावरण बघू शकतात कशा पद्धतीचं वातावरण आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो अष्टमीच्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर त्या दिवसाचं वातावरण आहे. थोडंसं असं ढगाळ वातावरण जे होतं सकाळी, नंतर दुपारनंतर थोडं बऱ्यापैकी ऊन वगैरे जे होतं ते पडलेलं होतं. फूल तोडून आणलेलं होतं आणि मस्त छान बाप्पांची सोय जी होती ती झालेली होती. मस्त फूल वाटतं ज्यावेळेस बाप्पांना हे जास्वंदाचं फूल जे आहे ते वाहिलेलं असतं. मला अष्टमीच्या दिवशी भरपूर सारी कामं होती, त्यामुळे मी पटकन सकाळी देवपूजा वगैरे जे काही होतं, फुलं वगैरे बदलवून संपूर्ण देवघर जे होतं ते मस्त छान असं फुलांनी सुशोभित करून घेतलेलं होतं. तुळशीपत्र जे आहे ते मी फुलांवरती एक एक ठेवलेलं होतं. फुलं घेताना तिथे मिळतं, त्यामुळे एक एक तुळशीपत्र फुलांवरती ठेवलं तर छान पण दिसतं आणि देवांना तुळशी अर्पण होते. फक्त शंकराला नाही ठेवत तुळशीचं पान. आणि मस्त छान हळदीचं लेपन वगैरे जे होतं ते इथं करून घेतलेलं होतं आणि रांगोळी वगैरे पण काढून घेतलेली होती, कारण दुपारी माझ्याकडे भजन वगैरे होतं आणि अष्टमीचा दिवस होता म्हणून संपूर्ण तयारी जी काही होती ती माझी इथं चालू होती. कारण होम वगैरे बरंचसं काय काय मला करायचं होतं. गॅसची पूजा वगैरे करून झाली, सगळी कामं 11 वाजेपर्यंत कंप्लीट करून झालेली होती माझी. 11ला मला वेदूला घ्यायला जायचं होतं आणि तिकडच्या तिकडे मग मला माझ्या सासूबाईंकडे आणि नणंद आहेत त्यांच्याकडे बोलवलेलं होतं. तर त्यांच्या इकडची देवी तुम्हाला दाखवत आहे, त्यांच्याकडे घट असतात. तर तिकडे थोडंफार शूट केलं. त्यांनी मला ओटी भरण्यासाठी बोलवलेलं होतं, ओटीसाठी, तर मग तिकडे गेलेली होती. तर त्यांचं हवन वगैरे सकाळीच करून घ्यायचं होतं त्यांना, कारण दुपारनंतर भजन वगैरे असतं आणि खूप उशीर होऊन जातो. तर मग आणि कन्यापूजन वगैरेही त्या अष्टमीलाच करतात. तर मग त्यासाठी पटकन त्या सकाळी जे आहे त्यांचं उरकून त्यांनी घेतलेलं होतं. आणि ते फूल जे रांगोळीचं दाखवलं तुम्हाला ते त्यांनी सगळ्यांना गिफ्ट दिलेलं होतं. तर असं तिकडनं आल्यानंतर मग आमचं भजन वगैरे चाललं. दुपारनंतर खूप सारा म्हणजे माझा पसारा वगैरे भरपूर झालेला होता भजन आणि त्यानंतर सगळं नाश्ता पाणी वगैरे भांडे वगैरे भरपूर काही पसारा होता, तो मला आवरून घ्यायचा होता. तोपर्यंत मी वेदूला इथे थोडीशी होमची तयारी वगैरे जी होती ना हवनसाठी अष्टमीचा, ती इथं करून घेतलेली होती. मी हवनाचा व्हिडिओ तुम्हाला अगोदर अशासाठी टाकला, कारण मग अष्टमी गेल्यानंतर नंतर उशिरा तुमच्यापर्यंत हवनचा जो व्हिडिओ आहे तो पोचेल, म्हणून मग मी अगोदर जो आहे तो हा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. नाही तर भोवडा वगैरे केलेला आणि जे भजन वगैरे केलेलं होतं ना, ते याच्यात जर मी मिक्स केलं असतं ना, तर व्हिडिओ खूप जास्त मोठा झाला असता. त्यासाठी मग मी ते याच्यामध्ये ॲड न करता म्हटलं नंतर आपल्याला ते दाखवता येईल, त्यासाठी मी मग ते व्हिडिओ जो आहे तो नंतरच्या भागामध्ये तुम्हाला दाखवेलच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर रात्री सगळं झाल्यानंतर मग मी हवनाची जी तयारी आहे संध्याकाळी ती केलेली होती. तर साहित्य तुम्हाला अगोदर दाखवलंच. आंब्याचं जे लाकूड आहे ना, ते मी ज्यावेळेस माझ्या 16 सोमवारचं उद्यापन होतं ना, त्यावेळेस आम्ही हवन केलेलं होतं. तर त्यावेळेसचं माझं होतं उरलेलं. आणि समिधा घेतलेल्या आहेत आणि होमपुडा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये जवस, काळं तीळ वगैरे, तांदूळ जे काही होतं ते सगळं घेतलेलं आहे आणि खीर वगैरे पण बनवतात. तर अशा पद्धतीने मग मस्त छान असा हवन जो होता तो केलेला होता आणि त्याच्यामध्ये मी कापूर घातलेला आहे. भीमसेनी कापूर असेल तर मग खूपच छान. तर कापूर घातला आणि अगोदर सुरुवातीला अग्नीची जी पूजा वगैरे जी होती ती करून घेतलेली होती आम्ही. सुरुवातीला अग्नीला दिवा वगैरे दाखवून त्याची पूजा वगैरे करून घ्यायची आणि मगच अग्नीला प्रज्वलित करायचं हवनाला. आणि सगळा व्यवस्थित असा हवन जो आहे तो आपला प्रज्वलित झाल्यानंतरच मग त्याच्यामध्ये आहुती वगैरे द्यायला जी आहे ती सुरुवात करायची असते. तर संपूर्ण पूजा वगैरे सगळं काही अगोदर हवनाचं करून घेतलं आणि मग त्यानंतर व्यवस्थित असा हवन प्रज्वलित झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आम्ही आहुती जी आहे ती द्यायची सुरुवात केलेली होती. त्याच्यामध्ये तूपही घालतात, जे आपण होमपुडा वगैरे असतो आपला त्याच्यामध्ये, आणि सगळं एकत्र मिक्स करून घेतलेलं होतं मी. आणि मग 3 बोटांनी आहुती देत देत ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय असा नवार्ण मंत्र किंवा आपली कुलदेवता असेल त्या देवीचा मंत्र किंवा आमची आता कुलदेवता आहे गडकालिका माता, तर मग गडकालिका माता स्वाहा असं म्हणत, स्वाहा म्हणत आपल्याला जी आहुती आहे ती द्यायची असते. किंवा कोणी कोणी आपलं श्रीसुक्तम असतं ना त्याचंही पठण करतात किंवा दुर्गा सप्तशतीचंही पठण करतात. तर असं पठण करून आपण हवनामध्ये आहुती वगैरे जी आहे ती दिली जाते. तर सगळ्यांनी घरातल्यांनी आहुती जी आहे ती द्यायची आणि देवीचं नामस्मरण जे आहे ते चालू ठेवायचं. आम्ही नवार्ण मंत्रानेच आहुती जी होती ती दिलेली होती आणि सगळ्यांनी मस्त छान अशी हवनाची पूजा वगैरे जी होती ती इथं केलेली होती. तर खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं.
तर असा आजचा दिवस खूप मस्त छान असा गेलेला होता. सकाळी मस्त छान पूजा वगैरे झाली अष्टमीची आणि भोवडा वगैरे झाला आणि मस्त भजनसुद्धा झालं. आणि आता आपण जे अष्टमीला होम करतो तो होमही झालेला आहे. सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितपणे मस्त छान अशा झालेल्या आहेत आणि खूप धूर झालेला आहे घरामध्ये. अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये जेव्हा धूर होतो ना तर खूप छान अशा पॉझिटिव्ह ज्या लहरी आहेत त्या घरामध्ये प्रवेश करतात. तर खूप मस्त वाटतंय, वातावरण खूप प्रसन्न वाटत आहे. तर असो अशी आज मस्त छान अशी पूजा जी होती ना ती झालेली होती. वेळेस असं आपण होम वगैरे सगळं संपूर्ण झाल्यानंतर आपण आपल्या कुलदेवतेला किंवा देवी मातेला प्रार्थना करायची आहे की सगळ्यांचे कल्याण कर माता, सगळ्यांना सुखी ठेव आणि सगळ्यांच्या आयुष्यात चांगले क्षण येऊ दे. तर अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे कुलदेवतेला, आपल्या कुलस्वामिनीला की सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांचं कल्याण कर सगळ्यांना. आणि अष्टमीचा होम खरंच केलाच पाहिजे, त्यामुळे खरंच घरामध्ये वातावरण खूप छान वाटतं.
तर चला, अष्टमीची जी काही पूजा वगैरे होती ती सगळी संपूर्ण झालेली होती आणि आपल्याला कुमारिका पूजन वगैरे जे आहेत त्या करायच्या असल्या माता राणीचं तर मग नवमीला आपण करू शकतो किंवा कोणी कोणी अष्टमीलाही करतात. तर अशी माझी संपूर्ण हवनाची पूजा वगैरे झाली. त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे बाकीची जी काही कामं होती ती आवरून घेतली सगळी. आणि ती आवरून झाल्यानंतर मग आम्ही आमच्या सोसायटीमधली माता राणी आहे, तर इकडे देवी वगैरे नसते गावाकडे, तर मोठी देवीची मूर्ती वगैरे बसवली जाते. पण इकडच्या साईडला म्हणजे तेवढं मूर्ती वगैरे काही आणत नाही, फोटो वगैरेच ठेवलेला होता. आणि तिथे मग सगळे येऊन आरती वगैरे करून मग रात्री ही आमच्या सोसायटीमधील गरबा आहे. तर मग ते सगळं संपूर्ण झाल्यानंतर मग आम्ही इथं गरब्याला आलेलो होतो. तर अगदी म्हणजे आमच्या इथं शेवटचे 3च दिवस गरबा असतो, बाकी दिवस नसतो. फक्त 3 दिवसच गरबा खेळला जातो, 9 दिवस काही होत नाही सोसायटीमध्ये. तर मग इथं मग सगळ्यांचं आवरून झाल्यानंतर सगळे येतात आणि मस्त छान असा गरबा जो आहे तो इथं खेळत असतात. तर 9 दिवस म्हणजे देवी मातेचे अगदी कसे निघून जातात ना काहीच कळत नाही आणि इतका सारा उत्साह आणि खूप सारे सण घेऊन देवी माता जी आहे ती आलेली असते. तर असं मस्त छान असं गरबा जो आहे तो इथं सगळ्यांचा चालू होता. तुम्हाला दाखवलाच मी सगळ्यांचा गरबा कसा झालेला आहे. तर फक्त गाणं जे आहे ते मला इथं स्किप करावं लागतं, नाही तर मग व्हिडिओला कॉपीराईट येतं, त्यामुळे मग जे काही गरबा चालू असतो ना तो इथे दाखवता येत नाही. पण म्हटलं शेवटी आम्ही कशा पद्धतीने गरबा वगैरे खेळला वगैरे तर तुम्हाला दाखवावं म्हणूनच मग मी हे क्लिप जी आहे ती शूट करून ठेवलेली होती. आता 2-3 दिवसाचा जो आहे तो तुम्हाला एक एक व्हिडिओमध्ये ती क्लिप ॲड करून तुम्हाला दाखवतच राहील. तर हा अष्टमीच्याच दिवसाचा गरबा होता, ज्या दिवशी पिंक कलर होता त्या दिवशी. तर मग आणि सगळे ज्यावेळेस खेळत असतात ना सोसायटीतले, त्यावेळेस छान पण वाटतं आणि एक प्रकारचा जो उत्साह असतो ना, सगळे येऊन भेटतात वगैरे त्यावेळेस. तर सोसायटीतही असे छोटे मोठे कार्यक्रम जर होत राहिले तर तेवढंच मुलांनाही आपल्यालाही बरं वाटतं आणि सगळे एन्जॉय जो करतात ना, म्हणजे ज्या उत्सव आहे त्याचा आनंद जो घेतात ना, तो काहीतरी वेगळाच असतो. तर त्यामुळे आमच्या इथं मात्र सगळे सण जे आहेत ना सोसायटीमध्ये, ते खूप छान पद्धतीने साजरे केले जातात आणि सगळे अगदी पुढे येऊन सहभाग जे आहे ते घेत असतात. तर सगळे मज्जा जी आहे आमची ती इथेच चालू होते. तर चला मग ताईंनो, मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. आणि पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.